नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल आपलं कुटुंबमध्ये. आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या शुभप्रसंगी आमच्या विभागात सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे, त्याचा पण आपण थोडासा आढावा घेऊया. आणि खास गोष्ट म्हणजे आमचे लहान बंधू आणि त्यांच्या सौभाग्यवती नमिता या त्या पूजेला बसणार आहेत. हे बघा, त्यांनी तयारी केलेली आहे पूजेची.
प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आमच्या विभागात ध्वजारोहण होत आहे. पहा, ध्वजारोहण, आमच्या विभागातील ध्वजारोहण सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येत आहे. हा पहा, अशा रीतीने आपला राष्ट्रीय ध्वज फडकवण्यात आलेला आहे. वंदे मातरम.
स्नानं समर्पयामि.
हॅलो हॅलो मोठी हॅलो. ध्वजारोहण झाल्यानंतर आम्ही नाश्ता करून घेतला. हे बघा, बच्चे कंपनी पण आमच्याबरोबर नाश्ता करत आहे.
कोणी ऐकीवतीने घरी जाऊन आदराने प्रसाद भक्षण केला आणि पुन्हा बदनात येऊन पाहते तो तिचा पती स्वजनासह नदीत पडला.
आम्ही सर्वजण नाश्ता करून येईपर्यंत पूजेला सुरुवात झाली होती.
नंतर कलावती आपल्या पूजा झाली असता लवकर भोजन उठून ते वाक्य साधू अतिशय आनंदित झाला व त्याने यथाविधी सत्यनारायणाचे पूजन केले व नंतर तो साधू आणि कला व बांधव यांचा आपल्या घरी नेला व प्रत्येक पौर्णिमा व संक्रांत या दिवशी सत्यनारायणाचे पूजन करून या लोकी सुखी.
हे पहा, अजय आणि नमिता पूजेला बसलेत. आमचा बाळा म्हणजे पूजेला बसलेत. बघा, नमिता हसते आहे, माझ्याकडे बघून शूटिंग करतोय. हा व्हिडिओ थोडा लांब जाईल, त्यामुळे मी थोडा मध्ये मध्ये फॉरवर्ड पण करणार आहे या व्हिडिओला, कारण या व्हिडिओत मला दोन समारंभ कव्हर करायचे आहेत. एक तर ही पूजा आहेच आणि दुसरा आमच्या घरी संध्याकाळी हळदी कुंकू आहे, तो पण मी ह्याच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे.
शुद्धोदक स्नानानंतर शुद्धोदक स्नानं समर्पयामि.
हळदी कुंकू सुद्धा मी ह्याच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे, त्यामुळे थोडा लांब होईल व्हिडिओ, पण तरी पण संपूर्ण व्हिडिओ बघा न कंटाळता.
नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि.
इकडे बघ बाळा, इकडे बघ. पूजा संपन्न झालेली आहे आणि आता एक हवन करण्यात येईल. हे बघा, बाळा आणि नमिता आता खाली बसलेत. आता हे हवनला सुरुवात झालेली आहे. हा हवन करण्यात येतोय. ही जी पूजा आयोजित केलेली आहे ती आमच्या विभागातील मंडळ श्री साई श्रद्धा मित्र मंडळ म्हणून मंडळ आहे, त्यांच्यामार्फत केली जाते. दरवर्षी सव्वीस जानेवारीला ते पूजा इथे पूजा असते आणि मोठा भंडारा असतो.
स्वाहा. ओम भूर्भुवः स्वः सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् स्वाहा.
खूप लोक येतात भंडाऱ्याला, परंतु यावर्षी त्यांना भंडारा करता येणार नाही आहे किंवा केला नाही आहे, कारण इथे रस्त्याचं दुरुस्तीचं काम चालू आहे, त्याच्यामुळे
ओम अग्नेय स्वाहा. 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 ओम अग्नेय स्वाहा.
भंडारा काही होणार नाही.
ओम अग्नेय स्वाहा.
आणि हे जे आता गेले हे नरेश पोळेकर यांचे बंधू रामदास यांनी याला सुरुवात केली भंडाऱ्याला.
ओम अग्नेय स्वाहा. ओम अग्नेय स्वाहा. ओम अग्नेय स्वाहा. ओम अग्नेय स्वाहा. ओम अग्नेय स्वाहा.
यांच्याबरोबर यांचे सगळे मित्र, रामदास म्हणजे आमचे मित्रच होते, परंतु आता ते आमच्यात नाही आहेत, त्याचं दुःख आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा.
परंतु ठीक आहे, मुलं त्यांचा जो पायंडा घातलेला आहे तो पुढे खूप सुंदर रीतीने पुढे नेत आहेत.
ओम नमो भगवते वासुदेव.
काही गडबड नसते, काही नसते, व्यवस्थित रीतीने भंडारा केला जातो. त्यानंतर संध्याकाळी साईबाबांची पालखीसुद्धा निघते, परंतु या वेळेला पालखीसुद्धा निघणार नाही आहे, कारण मी सांगितलं ना तसंच, कारण इकडे रस्ता खोदलेला आहे, तर त्याच्यामध्ये कोणाला काही त्रास होऊ नये, काही नाही, आणि विनाकारण काही गडबड होऊ नये म्हणून त्या मुलांनी ठरवलं की यावर्षी आम्ही भंडारा आणि पालखी काढणार नाही, फक्त पूजा करणार आहे. तर ठीक आहे, पुढच्या वर्षी मोठी पूजा करतील ही मुलं, खूप मेहनती मुलं आहेत. आता पूजा आणि हवन संपन्न झालेलं आहे, आरतीला सुरुवात झाली आहे. तर आता आपण आरती करूया.
जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणवर वंदना सरळ तुंड वक्र तुंड त्रिनयना सहस्रामाचा वाटपा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे. पंचारतीयो वाळू श्रीपदी तुझ भक्ती भावा, श्रीपदी तुझ भक्ती भावा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायणा, प्रसन्न तू नारायणा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण नारायण देवा, सत्यनारायण देवा. साधू वैश्य संततीसाठी दिले, त्या पापाने संकटी पडून दुःखही भोगिले. ध्वजरायासी या परी दुःख स्थिती आली, मृतवार्ता शतपुत्रांची करणी परिसली. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. पुनरपि पूजनी प्रसाद ग्रहण करिता तक्षणी, पतीची नौका तयण देवा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. अनन्य भावे पूजनी हे व्रत जे नर आचरती, इच्छित पूर्वकी त्याते देऊनी संपत्ती संहरती. भ्रम हे बळती सर्व हे बंधने तुटती, राजा रंक समान मारुणी प्रावती श्रीपती. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. ऐसा व्रत अपार महिमा, डोळ्यानी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजिन भावे वारिन भारे नभा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सत्यनारायण भगवान की साईनाथ महाराज की
जय. जय.
तुझा घडावा,
तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता,
रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटे झळाळे, कारुण्य सिंधू भवदुःख हारे, तुझ वीण शंभो मज कोण तारे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
ओम यज्ञेन यज्ञमैदन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानस चन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मेयं कामेश्वरो वै श्रवणो दधातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्याय स्यात् सार्वभौम सार्वायुवान्तार्धा परार्धात पृथ्वी समुद्रपर्यन्ताया एकराडिति तदप्यश्लोको विहितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्य वसनगृहे आशितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. मंत्रपुष्पं समर्पयामि. सत्यनारायण भगवान की जय. साईनाथ महाराज की जय.
हे आहेत श्री साई श्रद्धा मित्र मंडळाचे अध्यक्ष आमचे नरेश
नरेश सोमनाथ पोळेकर.
हे आहेत खजिनदार. तुमची ओळख करून द्या खजिनदार साहेब.
संदीप दीपक चितळे.
हे आता दोघं जणच आहेत, बाकीचे सगळेजण आराम करायला गेले, जेवायला गेलेत, तर त्यांची भेट आपण घेऊया यावेळेला.
जेवायला गेले. त्यावेळेस भंडारा नाहीये.
अशा रीतीने हा पूजेचा संपूर्ण कार्यक्रम संपन्न झालेला आहे. मला नंतर कळलं की जिथे पूजा होती तिथे मुलांचं भजन आहे. हे पहा, लहान मुलं भजन करतात, लहान बाळ पहा. काय बोलतोस?
हा, दिवस
दिवसभर कुठे होतास?
मोर
सकाळपासून कुठे होतास?
नाही, इथेच होतो.